आंबड गावातील गवनी सरुदे नावाचा एक खारामखोर ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणि जिजाऊबद्दल जे आक्षेपारी वक्तव्य केलं त्याचा मी प्रथमता निषेध करतो आज आंबड गावातील सगळे ग्रामस्थ ज्यांनी या संदर्भामध्ये आक्रमक भूमिका घेत गावात ग्रामसभा घेऊन आज महाराजांच्या तीनशे पंच्याऐंशी जयंतीच्या निमित्तानं एका घानेड्या व्यक्तीमुळं संपूर्ण गावाला गालबोट लागू नये म्हणून स्वतः आंबड गाव गावातील सगळे प्रमुख पदाधिकारी पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी गावातील या नराधामाबद्दल त्या ठिकाणी तक्रार दाखल केली त्याबद्दल मी आंबड गावकऱ्यांचे प्रथमतः आभार मानतो मित्राओ गवनी सरोदे नावाचा हा हरामखोर याचे काही पहिलेच प्रताप नाही आहेत आज या निमित्तानं जेव्हा गावकरी बोलायला लागलेत तेव्हा त्यांनी अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारे गावातील अनेक लोकांना त्रास देणं वेगवेगळ्या सामाजिक उत्सवांमध्ये काहीतरी आक्षेपार्ह वक्तव्य करून किंवा आपल्या स्वतःच्या कृतीनं त्या उत्सवामध्ये कसं गालबोट लागेल अशा प्रकारचे अनेक प्रताप या गवनी स्तरोचे राहिलेले आहेत म्हणून या निमित्तानं माझी प्रशासनाला एकच विनंती आहे दोन दिवसाच्या आत त्याला अटक करा त्याची गाडावर धिंड काढा आणि अकोल्याच्या बाजारपेठेमधून त्याच्या अंगावर काळं टाकून त्याला चुपित मारीत त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला नेलं पाहिजे अशा प्रकारची मागणी करणारा आम्ही स्वतः कार्यकर्ता आहे जर प्रशासनाला जर तशा प्रकारची बंधनं असतील तर आम्ही स्वतः कायदा हातात घेऊ जर प्रशासनाला वाटत असेल कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार असेल परंतु आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माजिजाऊबद्दल म मा मान्य संभाजी महाराज मा, संभाजी महाराजांबद्दल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा शाहू फुले आंबेडकरांबद्दल जर कोणी बोलणार असेल तर त्यांची गय करता कामा नाही मग तो कोणत्या जातीचा असू द्या नाहीतर कोणत्या धर्माचा असू द्या या ठिकाणी आम्ही जातपात मानत नाहीत सगळे महापुरुष सगळे राष्ट्रपुरुष या सगळ्या समाजाचे आहेत परंतु अशा प्रकारची भांडगुळं ही वेळेस ठेचण्याची गरज आहेत आणि म्हणून आज प्रशासनाला आम्ही हा इशारा दिलेला आहे उत्सवाचा काळ आहे आनंदाचा काळ आहे आणि दहावीच्या बारावीच्या परीक्षांचा काळ आहे आणि म्हणून आम्ही प्रतिकात्मक आज त्याचे टायर पेटवून त्या ठिकाणी त्याचा निषेध केला आहे उद्याच्या काळातसुद्धा अशा प्रवृत्त्या या तालुक्यात नव्हे तर ता जिल्ह्यातसुद्धा सुद्धा बळावता काम नये कारण मातारी मेल्याचं दुःख नाही मित्रांनो काळ सुखात चाललेलं आहेत अशा प्रकारचे संकटं हे हळूहळूहळू हळू आपल्या समाजामध्ये वेगळ्या प्रकारच्या आजाराच्या निमित्ताने आहेत समाज उद्ध्वस्त करण्याचं काम करतायत आणि मग या प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आज जा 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 या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक आलेत त्या सगळ्यांचं छत्रपतींचा मावळा या नात्याने मी स्वागत करतो आणि या भांडगुळाला योग्य बंदोबस्त योग्य दिशा दाखवण्याची गरज आहे ती दाखवल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही आज या ठिकाणी शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आहे आणि पूर्ण महाराष्ट्र भरत नसून नव्हे आपण एकोणावीस फेब्रुवारीला देखील सर्वग्र साजरी अगदी अगदी आनंदात साजरी केलेली आहे पण आज शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी आमच्या गावचे नागरिक गवनेर सरोदे यांनी शिवाजी महाराजांच्याविषयी विषयी अतिशय वाईट असं वक्तव्य केलेलं आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही आमचे सर्वच ग्रामस्थ एकत्र येऊन त्याचा निषेध करण्यासाठी पोलीस स्टेशनला जाऊन तिथे त्यांच्याविरोधात तक्रार केली आणि बाजार येथे आम्ही आंदोलन छेडलेलं आहे या आंदोलनामध्ये आक अकोल्यातील तालुक्यातील सर्वच नागरिक सहभागी झाले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि आज आपल्या शिवाजी महाराजांमुळे महासाहेब जिजाऊंमुळं आज आम्ही स्त्रियासुद्धा जगा या जगामध्ये या समाजामध्ये मोठ्या मानाने सन्मानाने वा ला वावरतो याचे कारण फक्त शिवाजी महाराजच आहेत शिवाजी महाराज यांनी अन्याय आणि अत्याचार याविरुद्ध लढा देऊन आम्हाला या समाजामध्ये मानाचे स्थान मिळवून दिले आणि त्यांच्याबद्दलच एका कोणीतरी व्यक्तीने यावं आणि त्यांच्याबद्दल वाईट शब्द बोलावेत याच्यासारखी नालायक प्रवृत्ती या जगामध्ये नसेल आणि म्हणून या वाईट प्रवृत्तींनाच अतिशय वाईट प्रकारेच म्हणजे दुसरा चिन्हमच याचा करावं हो। दुसरा याला पर्याय नाही आणि म्हणून सगळ्या मी पोलीस प्रशासनाला विनंती करते की याच्याविरुद्ध अतिशय म चांगला विचार म्हणजे वाईट विचार करून किंवा अतिशय कठोर शिक्षा त्याला द्यावी आणि त्याला अटकला त्वरित अटक करावी अशी मी माझ्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती करते काल सायंकाळी आंबड येथे गवनर सरोदय नावाच्या माणसाने छत्रपती शिवाजीराजांबद्दल वाईट शब्द काढले आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज आंबडगावचे ग्रामस्थ असतील अकोला तालुक्यातील सर्वच मराठी हिंदू बांधव आज बादारताळ समोरील रस्ता रोको या ठिकाणी आम्ही या केलेल्या आहे आणि गवनर सरोदेचा या ठिकाणी निषेध केलेला आहे मित्रो आज संपूर्ण महाराष्ट्रावर छत्रपती शिवाजी राजांची जयंती अत्यंत उत्साहामध्ये साजरी होत असताना त्याला काहीतरी गाळबोट लावण्याचं काम या सरोदया नावाच्या मानायक माणसांनी या ठिकाणी केलेले म्हणून पहिली मी मागणी करतो आहे की अकोल्याचे पोलीस अकोल्या तालुक्याचे पोलीस स्टेशनचे पी आय मान्य बोरसे साहेब यांना विनंती का तातडीनं आजच्या आज ह्या गव्हनर सरोदयाला अटक करावी त्याला जी काही कलमं आहेत ज्याप्रमाणे नगरला जो काही नगरसेवक चिंतमणा लागलेली होती ती सर्व कलम या ठिकाणी लावण्यात यावी जर गव्हनर सरोजाला आज अटक झाली नाही उद्या या ठिकाणी पूर्ण अकोले तालुका बंद राहील याची या ठिकाणी या इशारा मी या पोलीस स्टेशनला देतो आहे आणि म्हणून अशा प्रकारचा नालायक माणूस हा अकोले दूध संघावर नोकरी करतो आहे मी दूध संघाचे चेअरमन आदरणीय वैभवराव पितळसाहेबांना विनंती करतो का याला तातडीनं या दूध संघाच्या नोकरीवरून या ठिकाणी काढून टाकावं अशी सकल मराठी समाजाची या ठिकाणी मागणी आपल्याकडे मी करतो आहे आणि म्हणून जे काही सध्या तालुक्यामध्ये चाललं आहे या ठिकाणी आता आर पी आयचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय विजयभाऊ वाघचवडे त्यांचाही फोन झाला या तालुक्यामध्ये हिंदू असेल मुसलमान असेल हरिजन असेल गिरिजन असेल साळी असेल माळी असेल सगळ्या जाती धर्माचे लोक अत्यंत गुन्ह्या गोवंतने या ठिकाणी नांदत आहेत परंतु काही समाजामध्ये एक दोन सडके कांदे असतात त्या पद्धतीनं हा गव्हर्नर सरोद खरं तर याला चौकत फाशी दिली पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य जे, पद्धती जे कुणी महापुरुष पुरुष असतील त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील फुले असतील शाहू असतील अशा महामानव ज्यांनी या पूर्ण विश्वाला दिशा दिली त्यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हा एक मूर्खपणाचा कळस आहे आणि म्हणून तातडीने या गव्हर्नर सरोवर कारवाई करावी अशी मी अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी मागणी करीत आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि आज शिवजयंतीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो आहे आणि अशा पर्व काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करत असताना एक आंबड येथील व्यक्ती गवनर सरोदे नावाचा व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांना अतिशय खालच्या भाषेमध्ये शिवीगाळ करतो आहे तर अतिशय तीव्र असा संताप होतोय खरं तर मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं गवनेरजी सरोदे यांचा जाहीरपणानं निषेध करतो आणि मी पोलिसांना विनंती करतो की खरं तर समाजामध्ये आजही अकोले तालुक्यामध्ये सगळ्या समाजाचे लोक हे गुन्ह्या राहतात सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या हे सगळे समाज बांधव एकत्र तिवंबापणानं करत असतात आणि ह्या विषयाला आज मात्र गवनेर सरोदे यांनी गालबोट लावलेला आहे आणि म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मी विनंती करतो पोलिसांना विनंती करतो की अशा नरादमाला अशा चुकीच्या वागणाऱ्या माणसाला समाज कधी कधीही पाठीशी घालणार नाही आणि म्हणून मी पहिली महिन्या विनंती करतो की तात्काळ याला जिथं असेल तिथून त्याला ताबडतोब ताब्यात घ्या आणि याच्यावरती कारवाई करा कुठलाही आंबेडकरी चळवळीला समाज आणि रिपब्लिकन पक्ष हा त्याला कुणी त्याला पाठीशी घालणार नाही आमची देखील हीच मागणी आहे की अशा पद्धतीचा जर समाज समाजामध्ये कुणी दुही निर्माण करणार असेल आम्ही खपून घेणार नाही त्याच्यावरती कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी करतो महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या आनंदाच्या दिवशी या महाराष्ट्रातल्याच मातीतला आंबडगावचा एक हरामखोर गवनेर सरोदय नावाच्या व्यक्तीने महाराजांविषयी अतिशय खालच्या दर्जाची टिप्पणी केली मी आपल्या सर्वांच्या वतीने या हरामखोर सरोदेचा सर्वप्रथम निषेध करतो ज्या छत्रपतींनी महाराष्ट्राच्या मातीमध्ये आण शान निर्माण करत सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र करत या ठिकाणी स्वराज्य स्थापन केलं त्या छत्रपती शाहू शिव फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये महामानवांच्याविषयी अत्यंत खालच्या दर्जाची टिप्पणी क होते ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशीच अशा प्रकारची जर गोष्ट कोणी करत असेल तर आम्ही त्याचा निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती करतो का ह्या हरामखोर सरोदेला तातडीनं अटक करावा अन्यथा जसं राज रायगडावरून टकमकटोकावरून खाली ढकलण्यात येत होतं तसं कदाचित कायदा हातात घेऊन जर राष्ट्रपुरुषाच्या कोणी अपमान करत असेल तर कायदा हातात घेऊन प्रसंगी यांचा चौरंग करण्याची हातपाय तोडण्याची कृती आपल्या सर्वांना करावी लागेल हाच इशारा या निमित्ताने देतो आणि जर प्रशासनाने तातडीने कारवाई केली नाही तर भविष्यात अकोल्या तालुक्यातच नव्हे तर राज्यभर या आंदोलनाचा उद्रेक होईल अशा प्रकारचा इशारा देऊन थांबतो धन्यवाद जय जाऊ जय आंबडीतील सरोज नावाच्या एका व्यक्तीनं छत्रपती शिवरायांना शिवरायांबद्दल आपशब्द वापरले आहेत तर मी महत्त्वाचं म्हणजे तो कोणत्या समाजाचा आहे कोणत्या जाती धर्माचा आहे हे न महत्त्वाचं नसून या छत्रपतींच्या राज्यामध्ये अशा ह्या आपप्रवृत्ती आणि अशा ह्या लोकांनी शिवरायांबद्दल बोललं म्हणजे हा एक मोठा गुन्हा आहे मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो का त्यांना तातडीनं इथं आणून म्हणजे ही व्यक्ती पहिल्यापासून प पा विकृतच आहे ज्यावेळेस पहिल्यांदासुद्धा सुद्धा ते ह्या संघामध्ये कामाला आहे दूध संघामध्ये कामाला आहे तर तिथलं गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे का तो तिथलं दूध पनीर जे जे पदार्थ होते तो तो त्या गावात आणायचा आणि आन तो गावात विकायचा ह्या लोकाला मी वैभव पितळांना चेअर दूध संघाचे चेअरमन आहेत त्यांनासुद्धा एक विनंती करतो का तातडीनं अशा ह्या प्रवृत्तीला तुमच्या संघातून बर्थ करा अन्यथा आम्ही अकोलेकर सगळे आणि शिवप्रेमी या दूध संघाचं एकही दूध उद्यापासून कुठेही जाऊन देणार नाही आजच्या दिवस आम्ही सगळ्यांनी सहमतीने केलेलं आहे पण उद्यापासून अगस्तीच दूध दूध संघाचं एकही प्रोडक्ट आणि एकही दुधाचा थेंब आम्ही बाहेर निघून देणार नाही जोपर्यंत त्याला या संघातून बडतप करण्यात येत नाही तोपर्यंत त्याला आम्ही संघ उद्या बंद करणार आहोत तसेच या अशा प्रवृत्तींना वेळेत पोलिसांनी ठेसलं पाहिजे अन्यथा आम्ही उद्यापासून अकोले बंद अकोले बंद बंद करून अशा लोकांना गावातून हद्दपार करण्यात यावं अशी एक विनंती करतो जय जे महाराष्ट्र आज आज छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणेच साजरी होणारी शिवजयंती संपूर्ण राज्यभरात अतिशय उत्साहात साजरी होते परंतु या मंगलमय आणि आनंदमयी दिवसाच्या दिवशी अंबडसारख्या गावावरती एक प्रकारची शोककळा पसरलेली आहे एक प्रकारे बहुजनांचा राजा असणारा आमचा छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी कधीही जाती जातीमध्ये भेद केला नाही धर्मात भेद केला नाही अशा प्रकारच्या राजाबद्दल एक नालायक माणूस अपशब्द वापरतो आणि ह्या सर्व समाजव्यवस्थेवरती ह्या समाजासमाजामध्ये असणाऱ्या एकोप्यावरती एक कुठंतरी गाल गालबोट लावण्याचा का प्रकार ह्या सगळ्या गोष्टी गोष्टीमधून घडतो ह्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी खरं तर आज आंबड ग्रामस्थ सर्व पोलीस स्टेशन या ठिकाणी आले होते तिथं साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी त्याप्रमाणे त्याला अटकही करण्यात यावी तसेच ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध संपूर्ण राज्यभर सर्व समाजानं खरं तर करायला हवा आहे अशा प्रकारच्या प्रवृत्तींना आळा बसायला हवा आहे अशा प्रवृत्ती पुन्हा या समाजामध्ये या समाजा जन्माला यायला नको आहेत अशा प्रकारची विनंती मी सर्व नागरिकांना करतो आहे सर्व समाजातील बांधवांना करतो आहे आणि ह्या जो ग सरोदे आहे याच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी याबद्दल आमची मागणी सर्व प्रशासनाकडे आहे आज त्याला अटक करण्याची प्रयत्न पोलीस प्रशासनाच्या मार्फत चाललेले आहेत आमची त्यांना विनंती आहे की आजच्या आज तुम्ही त्याला जर अटक केली नाही तर उद्या मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं केलं जाईल संपूर्ण तालुक्यामध्ये बंदचा आवाज दिला जाईल आणि याचे पडसाद राज्यभरात देखील उमटतील त्यामुळे पोलिस प्रशासनाने या गोष्टीला गांभीर्यानं घ्यावं अशी मी त्यांना ग्रामस्थांच्या वतीने आणि सब सकल बहुजन समाजाच्या वतीने विनंती करतो थांबतो धन्यवाद साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन फास्ट ट्रॅक प्युमा ओकले वेलॉसिटी सीके रेबन आय डी बोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर किलर क्रिझाईल झाईस प्राइम ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉंग जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध तसेच टायटन कंपनी लेन्सेस चे एकमेव अधिकृत विक्रेते आता अकोल्यात प्रथमच ऑटो चष्म्याची रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जैस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ञ ऑप्टोमेट्रिस्ट कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी कासबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेन द्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे दहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चश्मा घर इथे राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव